करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ज्यांच्या नेतृत्वाखाली गोकुळने जी प्रगती केली गेली 20 ते 25 वर्षात, त्यांचा अचानक आमदार pnpatilांचा जाणं हे आमच्या दृष्टीने अतिशय क्लेशदायक आहे. आमच्या संघाच्या प्रगतीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. एकनिष्ठ आणि निष्ठा म्हणजे दुसरं नाव म्हणजे pnpatil. आणि जिल्ह्यात अनेक नेत्यांना प्रेम मिळालं, पण खऱ्या अर्थानं तरुण असतील, वयोवृद्ध असतील, जिल्ह्याचे मान्यवर लोक असतील, ते प्रेम मिळण्याचं भाग्य मला आदरणीय pnpatilला मिळालेलं आहे. अचानक घटना घडली, ध्यानीमनी नसताना त्याची तब्येत 8 ते 15 दिवस होती, पण लोकांना माहीत नव्हतं आणि त्यातून ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. मी गोकुळ परिवाराच्या आमच्या घटकां त्यांना श्रद्धांजली वाहताना आमचे दूध उत्पादक महिला असतील, भगिनी असतील, संचालक बोर्ड असेल, आमचे प्राथमिक जोशी सभासद बंधू असतील, आमच्या आया बहिणी असतील आणि आमचे मुख्य जनावर असतील, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही या 20 वर्षात हे जे प्रगती बघू शकलो, संघ बघू शकलो, ते एक परिवाराचे घटक म्हणून त्रास पाहिजे होतो. त्यांच्या अचानक निधनानं झालेली पोकळी कुटुंबियांच्या कार्यकर्त्यांना भरून निघणार नाही मला माहिती आहे, तरी सुद्धा त्यांना कुटुंबियांना त्यांच्या कुटुंबाजवळच्या आजूबाजूंना ताकद देऊ एवढी मी परमेश्वर प्रार्थना करतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळावं एवढी मी तुम्हाला या निमित्ताने विनंती करतो.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RKNEWSच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.